सृजन आणि जादूची स्क्रीन, एक सुंदर आणि छान अशी बोधकथा. सृजन आणि जादूची स्क्रीन, सृजन आणि मॅजिक स्क्रीन अशी ही महेश लोखंडे निर्मित कथा आपण पाहूया. सृजन नावाचा एक चुनचुनीत मुलगा होता. तो नुकताच आठ वर्षांचा झालेला होता, पण त्याचं दिवस फक्त एका छोट्याशा स्क्रीनभोवती फिरत होते. सतत आपला स्क्रीनला चिकटून असायचा, स्क्रीन हातात घेऊन असायचा. मोबाईलचं वेड प्रचंड लागलेलं होतं आणि मोबाईलमध्ये गुंतून असायचा. त्याला मोबाईलवरचे रील्स पाहणं, वेगवेगळ्या गोष्टी पाहणं हे आवडायचं. गेम खेळणं, मोबाईलवरून रील्स पाहणं, नवीन नवीन इमेज बनवणं. सकाळी उठल्यापासून ती रात्री झोपेपर्यंत अगदी तो मोबाईल शिवाय त्याला करमत नव्हतं. तो मोबाईलपासून दूर असायचा नाही. त्याला सतत मोबाईलची वेड लागलेलं होतं किंवा व्यसन लागलेलं होतं. मोबाईलचं ॲडिक्शन झालेलं होतं आणि मोबाईल हाच त्याचा मित्र झाला होता. त्यामुळं तो मित्रांमध्ये खेळायलाही जात नव्हता. आणि हळूहळू सृजनला वेगळं वाटायला लागलं. आई, माझे डोळे खूप दुखतात असं तो तक्रार करू लागला. मोबाईलमुळं त्याला वेगवेगळे डिजिटल आजार होऊ लागले होते. त्याची चिडचिड वाढत चाललेली होती. अभ्यासातलं लक्ष कमी होत चाललेलं. तो बाबांना म्हणायचा, बाबा माझे डोळे खूप दुखतायत. आता काय करावं बरं, कारण लवकरच त्याला चष्मा लागेल की काय असं वाटत होतं. आणि तो शिल्पकार असलेले वडील प्रशांत आणि योग शिक्षिका आई सोनम यांनी सृजनमधील हा बदल पाहिला. त्यांचा तेजस्वी आनंदी सृजन आता एका कोपऱ्यात शांत आणि उदास बसलेला असायचा. काही तरी करायला हवं असं प्रशांत स्वतःशी म्हणाले. दुसऱ्या दिवशी सकाळी प्रशांत यांनी शांतपणे सृजनचा मोबाईल घेतला आणि त्याचं नेट बंद केलं. सृजन बाळा, आता काही दिवस आपण स्क्रीनला आराम देऊया, ते म्हणाले. सृजनला खूप राग आला. तो चिडला. चिडचिडी वृत्ती वाढलेलीच होती. पण आता सृजनजवळ वेळच वेळ होता. त्याला खूप कंटाळा आला. त्याने खिडकीतून बाहेर पाहिलं. मैदानात मुले धावत होती, ओरडत होती, हसत होती. त्यांच्यात एक वेगळीच ऊर्जा होती.
तो हळूच आईला म्हणाला, मी जाऊ का? आई हसली, कारण बऱ्याच दिवसानंतरच सृजन आता बाहेर जाणार होता आणि मोबाईलपासून दूर होणार होता. त्यामुळं ज्या वेळेला मी जाऊ का असं सृजननं आई सोनमला विचारलं, तेव्हा सोनम हसली आणि सृजनला तिनं मैदानावर जाऊ दिलं. मैदानात गेल्यावर सृजनला खूप मजा आली. त्याने बॉल खेळला, नवीन मित्र बनवले आणि खूप खूप धावला. मातीमध्ये कपडेसुद्धा भरवले. पण त्याचं हृदय मात्र आता आनंदानं भरून गेलेलं होतं, कारण मोबाईलला चिकटून राहिल्यामुळं त्याच्या शरीराला थकवा यायचा, मेंदूला थकवा यायचा. आणि घरी आल्यानंतर आता मात्र सृजनला खूप भूक लागली. त्यानं मोठ्या उत्साहानं जेवण केलं. त्याचे डोळे आता दुखत नव्हते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याची चिडचिड पूर्णपणे थांबलेली होती. तो आता चिडचिडपणा करत नव्हता, हट्टीपणा करत नव्हता. आता लक्ष लागत होतं, अभ्यासात मन लागत होतं आणि व्यायामामुळं तो उत्साही आणि ताजेतवाना राहू लागला. खेळण्यामुळं खूप छान झालं. आणि प्रशांत यांनी तर सृजनला मिठी मारली. स्क्रीन मजा देतात, पण जीवन मैदानावर आहे बाळा, जीवन मैदानावर आहे. सृजनला आता कळलं होतं. त्यानं मोबाईल नाही तर आता मैदानातील खेळालाच आपलं चांगलं मित्र बनवलं होतं.